नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महिला व बालविकास विभागाअंतर्गत येणारे जे काही अधिकारी असणार आहेत तसेच अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत यांच्या वेतनासंबंधीचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय दिनांक पाहू शकता की दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवत आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर अपडेट जाणून घेऊयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येत असते. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक एक्स एक मुख्य लेखा शीर्ष बावीस छत्तीस पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अधिकारी कर्मचारी यांचे मे दोन हजार चोवीस व जून दोन हजार चोवीस या महिन्याच्या वेतनाकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोनमधील लेखाशीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक सहा प्रमाणे एकूण सत्तर कोटी इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यताही देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मे महिना आणि जून महिना या दोन महिन्याच्या वेतनाकरिता हा जो काही आहे सत्तर कोटी जो काही निधी आहे तो यासाठी तो हा वितरित हा केले जाणार आहे. त्यासाठीच हा शासन निर्णय आला आहे. नेमकी कुठल्या कुठल्या कर्मचाऱ्यांना हा केला जाणार आहे खाली आपण तक्त्यामध्ये दिले आहे ते सर्व आपण जाणून घेऊयात. लेखा शीर्ष यामध्ये मागणी क्रमांक एक्स एक यामध्ये सर्वप्रथम जे काही आहे ते म्हणजे की बावीस छत्तीस पोषण आहार एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम शून्य आठ एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प शून्य आठ शून्य पाच अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के तसेच कार्यक्रम बावीस छत्तीस एकोणावीस पंचेचाळीस शून्य एक वेतन यासाठी जे काही लेखा अनुदान मंजूर आहे दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता ते म्हणजे की एकूण चाळीस कोटी एवढे जे काही आहे ते मंजूर आहे. मागणी केलेली जी काही तरतूद आहे ती म्हणजे की एकूण एकोणतीस कोटी त्र्याण्णव लाख नव्वद हजार एवढी जी काय आहे ती मागणी केलेली तरतूद आहे. आणि यापूर्वी वितरित करण्यात आलेली जी काही तरतूद आहे ती म्हणजे की बावीस कोटी पन्नास लाख एवढी जी काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि प्रस्तावित वितरण जे काही आहे या शासन निर्णयाद्वारे ते म्हणजे की सतरा कोटी पन्नास लाख एवढा जो काही आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर खालील तक्ताही आपण समजून घेऊया. खालील जे काही अनुदान आहे तेही आपण पाहूयात. यासाठी दुसऱ्या क्रमांकाचे जे काही लेखा शीर्षक आहे ते म्हणजे की शून्य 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 सहा महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट यांच्या कलम एकशे तेवीस व दोनशे एकसष्ट अन्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के बावीस छत्तीस एकवीस त्र्याहत्तर छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन. यासाठी जे काही लेखा अनुदान आहे दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षातील ते म्हणजे की एकूण एकशे वीस कोटी एवढे हे आहे. आणि मागणी केलेली जी काही तरतूद आहे एकूण ती म्हणजे की सत्याहत्तर कोटी एकाहत्तर लाख पंधरा हजार एवढे जे काही आहे ते एकूण मागणी ही केली गेलेली आहे. आणि यापूर्वी जे काही वितरित करण्यात आलेली जी काही तरतूद आहे ती म्हणजे की सदुसष्ट कोटी पन्नास लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित करण्यात आलेला आहे. आणि प्रस्तावित वितरण जे काही आहे या शासन निर्णयाद्वारे ते म्हणजे की एकूण बावन्न कोटी पन्नास लाख एवढे हे आहे. आणि हे जे काही दोन्ही लेखा शीर्षे मिळून जी काही एकूण रक्कम जी काही होणार आहे, जे काही लेखा अनुदान आहे दोन हजार चोवीस ते पंचवीस वर्षातील ते म्हणजे की एकशे साठ कोटी हे होणार आहे. आणि मागणी केलेली जी काही एकूण तरतुदी झालेली आहे दोन्ही लेखा शीर्षाची ती म्हणजे की एकशे सात कोटी पासष्ट लाख एवढी ही झाली आहे. आणि यापूर्वी वितरित केलेली जी काही तरतूद आहे ती म्हणजे की नव्वद कोटी एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित करण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की एकूण सत्तर कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे वेतनासाठी हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर यानंतरची अपडेट ही आपण सर्व जाणून घेऊयात. सदर निधीसाठी नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे असतील. यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या संदर्भातील परिपत्रकामध्ये नमूद केलेल्या तपासणी सूचीतील बाबींची तसेच या संदर्भात नियोजन विभाग व वित्त विभागाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निकष, वित्तीय अधिकाराचे प्रत्यायोजन त्यांचे काटेकोरपणे पालन करावे.
तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक आहे वीस चोवीस शून्य पाच सतरा सोळा चोपन्न चौतीस एकोणसत्तर तीस असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन हा जो काही संकेतांक आहे वीस चोवीस शून्य पाच सतरा सोळा चोपन्न चौतीस एकोणसत्तर तीस हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जो काही जी आर आहे हा डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचा जी आर जो काही आहे, पी डी एफ जी काही आहे ती डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय घेऊन आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जी आर आणि नवीन नवीन अपडेटेड जाहिरातीही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.